श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातली अठ्ठावीसावी ओवी पाहणार आहोत. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी, मना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. समर्थांनी या अठ्ठावीसाव्या ओवीपासून ते सदोतीसाव्या ओवीपर्यंत आपला प्रभू रामचंद्र आपल्या आराध्य दैवताचे वेगवेगळ्या गुणांचं दर्शन करण्यासाठी म्हणून या ओव्यांची रचना केलेली आहे. समर्थ माऊली म्हणतीये, आपल्याला त्यांनी मागच्या ओवीमध्ये सांगितलेलं आहे की रघुनायका सारिखा स्वामी शिरी, हा माझा रघुनायकासारखा जो स्वामी तुझ्या मस्तकी आहे, जो तुझा स्वामी आहे, तो कसा आहे, त्याच्या एकेका गुणाचं हे वर्णन. समर्थ माऊली म्हणतीये की माझा राम हा दिनांचा, अनाथांचा नाथ आहे आणि तो दिनांचा असताना देखील तो कोदंडधारी देखील आहे. त्याच्या अंगामध्ये प्रचंड शौर्य आहे, पण त्याचबरोबर त्याच्या हृदयामध्ये अपार करुणा देखील आहे. आणि या अपार शौर्यापोटी त्याचं शौर्याचं एक प्रकारे जर मोजमाप करायचं ठरवलं तर प्रत्यक्ष काळ देखील त्याच्यासमोर थरथर कापेल असं हे त्याचं शौर्य आहे. आणि हे जना, हे तू वाक्य कधीही खोटं मानू नकोस रे. आणि ज्यांनी हे वाक्य खरं सत्य मानलं अशा त्या दासाचा हा अभिमान म्हणजे माझा राम, असं समर्थ माऊली आपल्याला या अठ्ठावीसाव्या ओळीमध्ये सांगते. श्रोते हो, या जगामध्ये आपण बघतो की एकतर मनुष्याकडं अपार शौर्य असतं आणि त्या शौर्याच्या पोटी आलेला प्रचंड अहंकार असतो. या अहंकाराच्या मुळे मनुष्याला दीन, एकंदर अनाथ झालेल्या मंडळी या कोणाचीही पर्वा या जगामध्ये राहत नसते. त्याला स्वतःच्या अहंतेपुढं या जगाची खरोखर कुठलीही किंमत राहत नसते. दुसरी एक बाजू आपण या जगाची बघतो की ती म्हणजे भीतीपोटी आलेली करुणा असते लोकांमध्ये, की आता आपण काहीच करू शकत नाही म्हणून एखाद्याला क्षमा करणं, एखाद्यावरती दया करणं, एखाद्याला सहानुभूती दाखवणं, कारण की आतल्या हृदयातली जी भीती आहे त्या भीतीच्या पोटी संघर्ष करण्याच्या ऐवजी म्हणून आपण त्या माणसाला क्षमा करण्याचं एक प्रकारे आपणच स्वतः रचलेलं ढोंग, अशा दोन प्रकारचे व्यक्तिमत्व या जगामध्ये आपल्याला दिसून येतात.
पण स्वामी विवेकानंद ज्याप्रमाणे म्हणतात त्याप्रमाणे ज्याच्या अंगामध्ये सामर्थ्य नाही त्याला खरं क्षमा करण्याचा अधिकारच नाही. क्षमा तर त्याला शोभून दिसते ज्याला दंड देण्याचं सामर्थ्य देखील आहे. प्रभू रामचंद्र हा कोदंडधारी आहे. त्याच्या शौर्याची खरोखर आपल्याला सीमा ओळखता येणं शक्य नाही. साधा विचार करा, अहो ते राम आणि लक्ष्मण एका मनुष्य पातळीवर आपण जाऊन विचार करूयात. आपल्या पत्नीचं हरण झालेलं आहे. त्या काळचा जो जगज्जेता अत्यंत सामर्थ्यवान असा रावण, ज्याने आपल्या लंकेमध्ये सीता माऊलीचं हरण केलेलं आहे. रामाजवळ स्वतःकडे काही सैन्य नाही, एक आपला धाकटा भाऊ, एक फक्त आपलं गांडीव धनुष्य आणि त्याच्यामध्ये असलेले थोडेफार भात्यातले भाले, याच्या पलीकडे कुठलंही अस्त्रशस्त्र नाही. पण एवढंसं कमी अस्त्रशस्त्र असताना देखील आपल्यासारखा सामान्य मनुष्य काय म्हणाला असता की अरे लक्ष्मणा, हे सोड वनवास वगैरे, आपण आता भरताकडे जाऊयात आणि अयोध्येमधून मोठी फौज घेऊन रावणावरती हल्ला करून जाऊत. पण राम हा खरोखर परमात्मा, खरोखर शौर्यवान हा कशामुळे आहे? तर आपल्या एका धाकट्या भावासहित अगदी छोट्याशा अस्त्राबरोबर अठरा पगड जातीतल्या वानरांना एकत्र घेऊन जगज्जेत्या रावणाला ज्यांनी हरवलं, असं ज्याचं शौर्य, असा तो कोदंडधारी, असा तो राम. आणि तो कोदंडधारी कसा आहे? रामाने युद्धामध्ये बरेच पहिले कित्येक दिवस आपलं शस्त्र उचललंच नाही आणि ज्यावेळेला शस्त्र उचलायची वेळ आली त्यावेळेला तो आपल्या फक्त धनुष्याचा आवाज, टणत्कार कित्येक काळ रणामध्ये करत राहिला. नुसत्या त्या टणत्कारामुळं कित्येक राक्षस गर्भगळीत होऊन भीतीने आपलं रणांगण सोडून धूम ठोकून पळून गेले होते. असा हा रामाचा पराक्रम आहे. रामाची परीक्षा अनेक लोकांनी घेतली, प्रत्यक्ष त्याच्या सख्यांनी घेतली, सुग्रीवानी घेतली. त्या दधीची रुचींच्या जेव्हा अस्थी दाखवल्या तेव्हा त्याला एका बाणामध्ये या रामाने सगळ्या रीतीने परतवून लावलं. त्याच रामाने शंकराचा धनुष्य उचलला, त्याच रामाने रणांगणामध्ये खरदूषणासारख्या अजस्त्र अशा राक्षसांना नेस्तानभूत करून टाकलं. असा माझा तो राम कोदंडधारी. हे त्याच्या व्यक्तिमत्वाचे एक अत्यंत सुंदर स्वरूप. पण त्याचबरोबर तो राम कोण आहे? दीनांचा नाथ आहे, अनाथांचा नाथ आहे. माझी सद्गुरू माऊली स्वतःला दीनदास म्हणून घ्यायची. महाराजांना विचारलं की महाराज, आपण स्वतःला दीनदास का म्हणता? ते म्हणतात, अरे माझ्याकडे येणारे प्रापंचिक हे आधीच त्रस्त झालेले, दीन झालेले असतात. अशा दीनांची मी सेवा करतो म्हणून मी दीनदास. खरोखर ब्रह्मानंद बुवा म्हणतात त्याप्रमाणे गुरु राव माझे रामची केवळ. ते खरोखर राममय होते, त्यांचं ते रामरूपच झालं होतं. आलेल्या प्रत्येक त्रस्त झालेल्या माणसाला, प्रापंचिकाला त्याच्या अंतःकरणामध्ये नामाचा शिंतोडे देऊन त्याला एक प्रकारे भगवत सन्मुख करून आपल्या प्रेमरसाने परिपूर्ण जीवनाचा मार्ग दाखवणारी अशी ती सद्गुरू माऊली. खरोखर हा असा दीनानाथ. आणि त्यामुळं रामाचे हे दोन अद्भुत गुण हे साधकाच्या जीवनाचं खरं वैभव आहे. मनुष्याने आपलं शौर्य तर गाजवावं, पण त्याची अहंता नसावी आणि शौर्याने गाजवून मिळालेल्या संपत्तीचा समाजातील दीन व्यक्तींसाठी, अत्यंत अनाथ झालेल्या व्यक्तींसाठी जर खरा वापर केला तर रामाचं जीवन, रामाचं नाम त्याच्या आचरणामध्ये उतरलं असं म्हणता येऊ शकेल. आणि अशा रामाच्या शौर्यापुढं एक प्रकारे काळ देखील थराथरा कापत असतो. ज्यावेळेला रामाने युद्ध जिंकलं आणि इंद्र रामाला भेटायला आला, त्यावेळेला रामाने इंद्राला विनंती केली की माझं जे वानर दळ या युद्धामध्ये मृत्युमुखी पडलेलं आहे त्यांना तू जिवंत कर. इंद्र मनातल्या मनात हसला. तो म्हणाला, रामा, अरे तू फक्त वानरांना जिवंत करायला सांगतोस का? राक्षसांना का नाही बरं? ते देखील तुझेच आहेत ना. त्यावरती राम म्हणतो की अरे माझे वानर माझ्यासाठी लढले आणि राक्षस जेव्हा माझ्या विरुद्ध लढत होते तेव्हा ते मृत्यूला जात असताना राक्षसांना माझ्या सन्मुख होऊन मृत्यू घेण्याचा भाग्य मिळालं, पण माझ्या वानरांना ते भाग्य मिळालं नाही रे. ते माझ्यासाठी लढताना त्यांनी कधीही रणांगणामध्ये कोणाला पाठ दाखवली नाही आणि त्यामुळे त्यांना मृत्यू मिळाला, तो देखील मला सन्मुख न होता मिळालाय. आणि त्यामुळे माझ्या वानरांना तू जिवंत कर की जेणेकरून त्यांना या मोक्षाचा मार्ग मी दाखवू शकेन. अशा रीतीने रामाने मृत्युमुखी पडलेल्या आपल्या वानरांना देखील जिवंत केलं, त्यांनी काळ देखील थोपवून ठेवला. असा हा राम पुढे देखता काळ पोटी थरारी. आणि वानरांसारख्या अत्यंत एक प्रकारच्या मूढ प्राण्याला देखील या दीनानाथाने आपल्या शौर्याने या काळाला थिजवून जिवंत केलेलं आहे. आणि हे जना, हे तू वाक्य खऱ्या अर्थाने सत्यमान बरं. श्रोते हो, परमार्थामध्ये सर सगळ्यात मोठी कुठली शोकांतिका असेल, पूज्य बाबा म्हणायचे त्याप्रमाणे आम्ही सगळेजण श्रद्धा दरिद्री झालेलो आहोत. आम्हाला या सगळ्या कथा पुराणातल्या वाटतात आणि त्यामुळे तो राम आमच्या इतक्या जवळ असूनही कधीही आमच्यासाठी जिवंत होत नाही. आम्हाला जर त्या या वाक्याची खरी परिपूर्णता जर बघायची असेल तर साधनेशिवाय पर्याय नाही, त्याच्या कृपेशिवाय पर्याय नाही. पण यासाठी जे श्रद्धेचं जे भांडवल लागतं ती श्रद्धा मात्र साधकाला स्वतःच्या अंतःकरणामध्ये घेऊनच साधन करायला पाहिजे. अन्यथा कितीही साधना केली, कितीही जरी जप तप केला, पण जर तो श्रद्धा दरिद्रीच राहिला तर भगवंत इतक्या जवळ असूनही त्याला त्याच्या या गुणांचं आपल्या जीवनामध्ये प्रगटीकरण झालेलं दिसणार नाही. आणि ज्याने या भगवंतावरती परिपूर्ण विश्वास ठेवला, ज्या भगवंतासाठी त्यांनी म्हणून आपलं साधन ठेवलं, तो भगवंत ज्याच्यासाठी तो म्हणून दास झाला, त्या आपल्या दासाचा हा अभिमान हा राम त्याच्या जीवनामध्ये सार्थक करून दाखवतो. तो त्याच्यासाठी दिनांचा नाथ होतो, तो त्याच्यासाठी कोदंडधारी होतो आणि अशा आपल्या साधकाला सर्वार्थाने आपल्या संरक्षणाखाली ठेवत मृत्यूच्या समयीचा तो काळ देखील सहजपणे निभावून नेत आपल्या निजधामामध्ये जो घेऊन जातो, असा तो माझा भगवंत, असा तो माझा राम. त्याचं नाम तुम्ही मनापासून घ्या. हेच समर्थ माऊलीचं आपल्यापाशी केलेला आर्जव. जानकी जीवन स्मरण जय जय राम.